ताज्या घडामोडी पाहण्यासाठी सी चोवीस तास या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करायला विसरू नका. आरोपींनी गैरकायद्याची मंडळी जमा करून संगीता गरदरे यांच्या घरामध्ये घुसून त्यांना आणि त्यांच्या मुलाला शिवीगाळ करून लाकडी दांडा, लोखंडी गजानं मारहाण केली आहे. जीवे मारण्याची धमकी देखील दिली आहे. ही घटना राहुरी तालुक्यातील तिळापूर येथे अठ्ठावीस एप्रिल रोजी संध्याकाळच्या सुमारास घडली आहे. संगीता राजेंद्र गरदरे यांनी राहुरी पोलीस ठाण्यामध्ये फिर्याद दाखल केली आहे. त्यामध्ये म्हटलंय की अठ्ठावीस एप्रिल रोजी संध्याकाळी साडेसहाच्या सुमारास संगीता गरदरे आणि त्यांचा मुलगा हे घरी असताना आरोपी हे त्यांच्या घरासमोर आले आणि मोठ्या मोठ्यानं आरडाओरडा करून तलवारीसारखे हत्यार घेऊन आरोपी घरात घुसले आणि राजा कुठे गेला आहे त्याला आज सोडणार नाही असं म्हणून आरोपींनी संगीता गरदरे आणि त्यांच्या मुलाला शिवीगाळ करून लाकडी दांडा, लोखंडी गजानं मारहाण केली. तसेच तुझा नवरा आज सापडला तर त्याला जीवे मारणार अशी धमकी देखील दिली आहे. या घटनेमध्ये संगीता गरदरे यांच्या गळ्यामधील सोन्याचे मंगळसूत्र गहाळ झालंय. घटनेनंतर संगीता राजेंद्र गरदरे यांनी राहुरी पोलीस ठाण्यामध्ये फिर्याद दाखल केली आहे. त्यांच्या फिर्यादीवरून आरोपी किशोर धर्मा जाधव, दादाहरी सोपान रोठे, भीष्माराज सोपान रोठे, पांडू दौलत जाधव, हरिबबन जाधव, संदीप अण्णासाहेब जाधव, गौरव रोठे, शिवा धर्मा जाधव तसेच राहुल वामन जाधव, अण्णा रामदास जाधव, आदिनाथ जाधव या अकरा जणांवरती गुन्हा दाखल करण्यात आला. या घटनेचा पुढील तपास पोलीस निरीक्षक संजय ठेंगे यांच्या मार्गदर्शनाखाली सुरू आहे. मनोज साळवेसह सतीश फुलसौंदर, सी चोवीस तास, राहुरी. उन्हाळा आलाय, गरमी जाणवायला लागली आहे, पण चिंता नको. इलेक्ट्रॉनिक वस्तूंच्या खरेदीसाठी एकच विश्वसनीय नाव, साईराम इलेक्ट्रॉनिक्स अँड बॅटरीज. आम्ही घेऊन आलोय कडक उन्हाळ्यातील थंडा थंडा कूल कूल इलेक्ट्रॉनिक वस्तूंची नवीन range. Sairam electronics and batteries, खरेदी विक्री संघ, व्यापारी संकुल, Nagar Manmad road, Rahuri. Saidham hospital test tube baby centre,
मी डॉक्टर स्वप्नील माने, स्त्रीरोग, वंध्यत्व व दुर्बीनद्वारे शस्त्रक्रिया तज्ज्ञ. आमच्याकडे दुर्बीनद्वारे शस्त्रक्रियेसाठी लागणारे सर्व अत्याधुनिक उपकरणं अवेलेबल आहेत. त्यामध्ये three D four D camera, तसेच रुग्णांना दहा ते वीस एम एल रक्ताचा रक्तस्राव होतो, पेशंटला खूप आरामदायी ऑपरेशन होतं, सूक्ष्म आजार बाहेर काढले जातात, दहा पटीने पेशंटच्या अवयवांचं निराकरण करता येतं आणि आजाराचं उच्चाटन केलं जातं. साईधाम हॉस्पिटल, लॅप्रोस्कोपिक सेंटर आणि test baby centre.
Court area, Bhagyashree हॉटेलच्या पाठीमागे, राहुरी.